यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो. सज्जन हो, आज दिनांक 6 जानेवारी. आजच आहे ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे ज्याचे त्याला दिले आहे काय मागावे हेही कळत नाही. परमार्थ परमार्थासाठीच करावा, अर्थात देवाकडे सगळेच आहे म्हणून देवाला गूळ, ज्वारी, लसूण, कांदे हे मागत बसणार का? श्री गुरूंच्याकडे अथवा संतांच्याकडे जायचे म्हणजे त्यांच्याकडे परमार्थ मागावा. एकाला राजा प्रसन्न झाला. राजा म्हणतो, तुला काय मागायचे ते मागून घे. तो म्हणाला, माझ्याकडे तंबाखू आहे, चुन्याची डबी द्या. हे जसे हास्यास्पद आहे तसेच देवाकडे व्यवहारातले मागणे हास्यास्पद होय. व्यवहारिक वासना तृप्त करण्यासाठी संत नसतात. त्यांच्याकडे मागायचे झाले तर कृपा मागावी, त्यांचे चरणरज मागावेत. कारण संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. मग राम नाम उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. त्यांच्या गुणांचे आपण आचरण करावे. संताजवळ राहणाऱ्या लोकांना 3 फायदे असतात. पहिला म्हणजे तो जर खऱ्या भावनेने संताजवळ राहील तर तेवढ्यानेच काही साधन न करता सुद्धा त्याचा परमार्थ साधेल. दुसरा, त्याला मान मिळेल, पण तो स्वतः मानाच्या अपेक्षेच्या पलीकडे राहील. आणि तिसरा म्हणजे वेदांत त्याला बोलायला आला नाही तरी त्याच्या आचरणात येईल. म्हणून संतांच्या जवळ राहणाऱ्याने ते सांगतील तसे वागावे. मानाची अपेक्षा करू नये, फारसा वेदांत बोलू नये, तोंडापर्यंत आले तरी दाबून टाकावे. संतांची आज्ञा प्रमाण मानणे हे प्रचिती येण्याचे साधन आहे. व्यवहारिक वासना तृप्त करण्यासाठी संत नसतात हे ओळखून आपण त्यांची संगत करावी. आपली भूमिका थोडी तयार असल्यावर संत संगतीचा परिणाम व्हायला वेळ लागत नाही. संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे साधन नाही. भगवंताचे होणे सोपे नसते हो. भगवंताचे होणे प्रचंड निरागसता लाभते, स्वच्छ मन लागते. स्वतःमध्ये तळापासून सुधारणा होणे अत्यंत गरजेचे आहे. त्याची सुरुवात घरापासून करा. तुम्ही कोणावर प्रेम करा अथवा नका करू, पण जे निर्वाज प्रेम संत करतात, जे निर्वाज प्रेम आई वडील करतात, त्यांना मात्र विसरू नका. दुसरी गोष्ट, निरपेक्ष मदत करायला विसरू नका. अतीव दुःखात कुणाला आधार दिलाय का? देऊन बघा, भगवंत स्वतःहून तुम्हाला मिठीमध्ये घेईल. कुणाच्या उत्कर्षाचे कारण व्हा, कुणाच्या यशात भक्कम साथ द्या. कुणी कुणाचे नसते हो, तरीही कुणाचे तरी व्हायला काय हरकत आहे? आई नसलेल्यांची आई व्हा, कुणाची ताई व्हा, कुणाचा बाप व्हा तर कुणाचा भाऊ. मग बघा कुणाच्या चेहऱ्यावर हास्य बना, कुणाचे अश्रूने तुडुंब भरलेले डोळे पुसा, वार्धक्याने थकलेल्या पायांना तुमच्या हाताची ऊब द्या. थरथरणारे कापणारे हात समाधानाने आशीर्वाद देतील. मग भगवंताने स्वतःहून मिठी मारल्यासारखे वाटेल. आज प्रत्येक जण पैसे कमवायच्या मागे लागलाय. कुणाच्या तरी आयुष्यात आपल्या वाटणीचा ओंजळभर आनंद देऊन बघा. खात्रीने सांगतो, व्याकुळ नजरेने पाहत असलेल्या मुक्या जनावरांना पाणी द्या, अन्न द्या. ते आमरस मागत नाहीत. तुम्ही दिलेल्या शिळ्या पोळीतच ते खुश असतात. कधी स्वतः जवळची ताजी पोळी तर देऊन बघा. आपल्याकडे आपलं असं काय आहे? भगवंतानीच दिलेल्या गोष्टीवर आपण तोरा मिरवतो. मग त्यांनी दिलेलेच आहे ना ते. कधी कुणाला ते मनापासून द्या, मग बघा भगवंत आपलासा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी अखंड नामस्मरण व सत्कर्माची संततधार या गोष्टी आपल्याला अनुसंधानात राहण्यासाठी मदत करतील. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो.